नमस्कार, गावची चव या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय दिवाळी स्पेशल खुसखुशीत अशी करंजी. तर त्यासाठी इथे आपण एक किलो मैदा घेतलेला आहे बारीक चाळून आणि त्यामध्ये आपण एकदम बारीक असा रवा अर्धा किलो घेतलेला आहे. हे आपल्याला एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहोत. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेलाचे मोहन टाकून घेतलेले आहे. ते एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ते मिक्स झालं की आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. अगदी पुऱ्याला लागते त्या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण मस्त असे पीठ मळून घेतलेले आहे. याला थोडंसं तेल लावून आपण एक ते दोन तासासाठी भिजवून ठेवणार आहोत. तर या पद्धतीने आपले पीठ मळून झालेले आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे आपण एक कढई गरम करत ठेवलेली होती, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करत ठेवलेलं होतं. त्यामध्ये आपण सारणासाठी जो रवा घेतलेला आहे तो मस्त असा गुलाबी रंगा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखा हलवून मस्त असा गुलाबी रंगापर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण रवा भाजून घेतलेला आहे. तर हा रवा आपण थोडा थंड करायला ठेवूया. नंतर एका कढईमध्ये आपण खोबरं थोडंसं गरम करून घेणार आहोत. या पद्धतीने आपलं खोबरं भाजून झालेलं आहे आणि यालाही आपण थोडा वेळ थंड करायला ठेवूया. इथे आपला रवा थंड झालेला आहे आणि यामध्ये आपण जे भाजलेलं खोबरं होतं ते मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं बारीक करून घातलेलं आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकणार आहोत आणि नंतर यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. आणि सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सारण बनवून घेणार आहोत. तर इथे आपले सारण तयार झालेले आहे. तर आपण इथं कणिक मळून घेतलेले होते, त्याचे लहान असे गोळे करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला गोल असे लाटी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण लाटी लाट लाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण एक ते दीड चमचा सारण घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला जास्त जाड आणि जास्त पातळही लाटून घ्यायचं नाही. यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून कडा एकसारख्या अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते का करंजी तळताना फुटणार नाही. या पद्धतीने आपल्याला कोरून घ्यायचे आहे.
या पद्धतीनं आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली करंजी बनवून झालेली आहे. या पद्धतीने आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. इथे आपल्या सर्व करंज्या बनवून झालेल्या आहेत. इथे आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. नंतर यामध्ये आपण दोन तीन करंज्या अशा तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सर्व करंज्या तळून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्या सर्व करंज्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याला कलर पण खूप छान आलेला आहे आणि मस्त अशा खुसखुशीत बनलेल्या आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.